आज बापूंपासून सुरुवात होय. बापू बापूंला जायचंय घरी म्हणून बापूंची चालले घाई.
हो, ये जेवायला.
<laughs> आणि अण्णा पण आलाय आमचा, लय दिवसात दिसला.
जेवाय या समधी.
जेवाय या. हो हॉटेल खरं ते सगळीजण जेवायला या. होय आम समधीजण हो हो.
हा, जेवाय या समधी. तुम्ही जा जेवू ना.
तर चाललंय जेवण. हो का असं आता बापूंनी काय हे भांड्यातच घेतलंय, पण असं ताट असतं. अण्णांनी आळणीच घेतलंय कारण
मी सकाळी जेवले, भूक नाही जाताना पण मग मध्ये जेवून जा असं खाऊन.
हा हा म्हणून चाललंय. तर मस्त पैकी हो का शर्ट तर लय छान असं छापलं तिथं सगळ्यांना एकत्र. म्हणलं काढा. <laughs> काय म्हणता मग? एवढी सकाळपासून धावपळ धावपळ
सगळीकडे भाकरी फिरवा, सगळीकडे रसा भाकर
चाललंय. इकडे तुम्हाला मी दाखवती, भाजी दाखवती.
प्रत्येक टेबलवर बिसलरी ठेवा.
काय म्हणता नंदुबाई? <laughs>
ज्वारीच्या ज्वारीच्या
असं ताट लावलंय तिकडं. हो का सुक आहे. तर इकडून यायला मला काही नाही, पण इथले इथं चाललंय. आणि इकडं इकडं आहे तर मामा.
ताटाला फिरवा की ताटाला
कशी भाजी बा आजची?
आजची ओके मध्ये.
<laughs> आपण दोघं आता आपल्याला खायचंय म्हणून तर आली की.
आजच्या टाकाटक मध्ये केलंय आज.
हो तर चाललंय बनवायचं भाजी. इकडं पेस्ट वगैरे काढून ठेवलीये. इकडं आहेत अश्विन ताई भाकरी वगैरे बघत्यात भाजलेलं. ही म्हणलं छान पैकी मस्त असा. ह्यात काय केलंय काय माहिती, काहीतरी केलंय. चाललंय.
या बाया भाकर थापतात ते दाखव.
हा हा दाखवायचं की. भाजी संपत आली का केली अजून?
नाही करायची आता, परत आणखी करायची.
करायची अजून एक फ्रेश पा.
ही सकाळी बनवलेली आता परत करायची.
संध्याकाळची पाच सहा संपल्यात आज, अजून दुसरी शिजाय टाकल्यात होय.
पाच टाकली त्याला काय
<laughs> आणि भाऊ कुठे गेला आमचं? रवी भाऊ
भाजी करायची मटण आणायला.
मटण. हा हा
हे तर बारका भाव आहे की.
त्यांना दाखवलं की, त्यांना दाखवलं की. तर चाललंय इकडं लय बायका इथं भाकरी करायला नियोजन. परत आपण रेशमा ताईला ऋतुजा ताईला हुडकूया. हा धावती की हो का मग धावलं ती धुरात काय करतात काय माहिती. तिकडून इकडून सगळ्या भाकरी गोळा करून इथं मांडतात या. जेवायचं नाही आणि नुसतं काम करायचं. <laughs> चला तर तुम्ही म्हणसाल आम्ही हा मदत आम्ही पण म्हणून तर आलोय, मदत करायची आणि पोटभर खायचं.
इथं नका टमाटर बोलत नाही आपल्याला.
इकडं बघा कसं कांदा लिंबू सगळं व्यवस्थित. इकडं पण भाजीच आहे. आणि इकडं बघा किती संपलं का? काय लिहिते ते? काय लिहिता या? चला काय म्हणता रेश्मा ताई? चला तर त्यांचं होऊ द्या. काय म्हणता ऋतुजा ताई? आज आज परत फिरायला आले म्हणलं भाकरीला वाईस कमी जास्त पडल्यावर माणूस ना काय घरची माणसं भरपूर बायका लागल्या ते,
आज ते देऊन करून आणि सगळ्यांचं बघून
कारण की श्रावण महिना संपलाय ना, त्याच्यामुळे लई म्हणजे लय आता इथून मोर गर्दी होणार आहे. आणि रवी भावाला आणि रेश्मा ताईला तर बोलायला सुद्धा येईना या, फार घसा बसायला लागला.
माझ्यावर फोटो काढताय म्हणायचं थांब आता सगळे आपले व्हिडिओ व्हिडिओ बघून येतात, त्यामुळे कुणाला नाव सगळे
सगळ्यावर काढावं लागते. ह कुणाला देता
कुणाला पाहिजे होती? ज्यांना मागितली त्यांना दिले होऊन.
कुणाला देता काय माहित. गर्दी बघा आता शिकतो दुपार येतावर एवढी गर्दी या. आणि परत इकडं प्रसाद पण आलाय आमचा, प्रसाद पण आलाय. प्रसाद आणि ही आहे इकडं बसल्यात इथं धावपळ करायची म्हणले आता शिक शिजाय टाकलंय या. तर शिजून झाल्यावरती चला तर म्हणलं काढा छान असा मस्त पैकी व्हिडिओ. पोरं कुठे गेली व दिसली नाही तर मग अशी गेली ती तिकडे गेल्यात का जेवण करायला?
टेबल साफ करा, ठेवत जाऊ नका.
झालंय का? आ <laughs> आम्ही वेटिंगला आहे का? <laughs> हो बघा कसं काय छान आहे, मस्त आहे. आता खाल्ल्यावर आम्ही सांगतो कशी क्वालिटी क्वांटिटी. <laughs> चला तर हो का छान असं तुम्ही म्हणसान कशी भाजी मस्त अशी कांदा लिंबू भाकरी आणि ही सूप आहे पिण्यासाठी. तर प्रसाद ही आणि मी आम्हा तिघांना जेवाय वाढले. अगोदर जेवायचं आणि मग नंतर ह्यांना आवरू लागायचं. ऑर्डर ऑर्डर त्या घाबरल्या ना, एवढं मोठं मी ऑर्डर करायची.
काय होतं सोन्या फोन?
<laughs> चला हम्म काय म्हणता मग?
काय काय नाही.
आल्यापासून पळ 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 धावपळ धावपळ. आता गन पावडर करायची वेळ झाली हा.
नाही अजून आता.
दिवस मावळताना चिव गेली बाई हाय का अनुष्का?
हम्म. अनुष्का घरीच थांबले म्हणले नको मला.
का
काय माहित नको म्हणले मला. आज जेव्हा नीट विचारतेस.
इकडे बघ, ही आमची चिवळी.
साडे अकरा बारा.
चिवळी माझ्याबरोबर बोलतच नाही आता. आता तिच्या तिच्या नादातच असती. बारकी होती तेव्हाच बरी होती, अगं आता मोठी झाली तर मला विसरली आहे ना तू.
भाजी रस्सा तरी
चला राईस राईस तरी रस्सा
कुठल्या
ती पोपटी ड्रेस घातलाय ती का? किती दाव दे मला.
रवी भाऊंचे फॅन लोक आले तिथं, फॅन चाललंय त्यांचं. संपला पातेल्यात लोक संप सुद्धा आले. कवा व्हायचं अजून दुसरं
रेडी झाले, रेडी झाले, लगेच रेडी झाले.
का? <laughs> लगेच रेडी झालंय. इकडं ताट लावायची चालल्यात इथं हो का, मस्त अशी ताट लावायचं काम ह्यांच्याकडे असतं होय, सगळ्यांना सारखं.
हा ओके मध्ये.
<laughs> आणि इकडं हो का ह्यांची चाले ददनाना चालले तरी काढायची होय ना ना <laughs> तरी शिवाय चव नाही.
तरी शिवाय चव नाही भाजीला.
आपल्याकडे ही क्वालिटी मस्त अशी भाजी, ज्यांना तरी नाही जमत त्यांना, आणि ज्यांना जमते त्याला हो का कशी तरी मस्त पैकी छान अशी. आणि इकडं पण आहे भाजी अजूनच. आणि इकडं शिजायला टाकलेलं आहे काय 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 भात आहे इकडं, राईस, इकडं कांदा, लिंबू, टोमॅटो. आणि इकडं काय म्हणता, कुठं फिरताय?
काय नाही, निवांत चाललंय.
<laughs> पार्सल.
पार्सल बांधायचं बाहेर.
आणि एवढं सगळं करून सगळ्यांना थोडं थोडं भाजी पण देतात हा, आपल्या इथलं खायला सगळ्यांना.
हा भाजी हा
तर असू द्या चांगले घरी द्यायला हा.
घरी बायका.
आणि इकडं हो का भाकरी करायचं काम तुमच्याकडे या. <laughs> या अश्विन ताई तर आम्ही सगळे ओळखतो व्हिडिओ काढल्यामुळं. रेश्मा ताईच्या व्हिडिओत असतात आणि त्या पण आम्हाला ओळखतात होय.
मोदी मोदी म्हणते ती मोदी.
हा हो का दळण खडा ना खडा हो का किती काढले, दळणात सुद्धा इतकी क्वालिटी छान मस्त असं आपली घरची बाजरी जी असते ती. आणि चाललंय इकडं आता सगळ्यांची सुट्टी झाली आणि आता दुसऱ्या यायच्यात ना अजून कसं शिजतंय मस्त असं भाजी असू द्या. चाललंय ह्यांचं इकडं कांदा लिंबू काय काय चिरायचं सोलायचं. आणि मी आता जाते रेश्मा ताईकडे, थोडीशी रेश्मा ताईची झलक तुम्हाला दाखवते आणि मस्त असा व्हिडिओ सोडते. भाऊ पण आले इथं. <laughs> काय म्हणता भाऊ? <laughs>
मोकळ्यातच विकताय होय. त्यांचं पुढारपण घेण्या देण्याचं.
चला तर रेश्मा ताई बघा काय करतात तिथं. शेंगा खायचा
एक जणांना दिल्यात आणून, ती खाती बसल्या बसल्या.
<laughs> भाजलेल्या शेंगा मस्त अशा.
हा,
तर पार अवतार झाला सकाळपासून पळून पळून ना, धावपळ धावपळ.
कंटाळा आलाय, गोळ्या खाणार नाही हो, पित्तावरच्या गोळ्या आणल्या.
आणल्यात का नाही त्यांना आणा आणायला चाललंय.
नाही आणल्या, आणल्या क्या हो. आता हो का सगळं चालूच होईना आता.
आता गर्दी म्हणजे अजून पण आहे, पण आता इथून पुढे जास्तच चाललंय.
तुमचं किती दिवसाचं आहे?
चला तर काय काम असलं तर आपण आवरू लागूया ह्यांना. भाकरी ही भाजायची चालल्यात इथं. चालल्यात भाकरी.